मेफेनटर्माइन सल्फेट ही नशेची घातक इंजेक्शन खरेदी आणि विक्रीसाठी आलेल्या तेजस महाजन आणि विवेक पाटील या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून न्यू शाहूपुरी परिसरात ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून नशिल्या इंजेक्शनच्या पंच्याहत्तर बाटल्या, दुचाकी आणि मोबाईल असं पावणे दोन लाखांचं साहित्य जप्त करण्यात आलंय. त्यांना शाहूपुरी पोलिसांनी अटक केली आहे. डॉक्टरांची चिठ्ठी असल्याशिवाय मेफेनटर्माइन सल्फेट ही इंजेक्शन दिली जात नाहीत. नशेसाठी या इंजेक्शनचा गैरवापर केला जातोय. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकातील अंमलदार वैभव पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार संतोष गळवे आणि कर्मचाऱ्यांनी न्यू शाहूपुरी परिसरातील हॉटेल रॅडियंट ते निंबाळकर चौक रस्त्यावर सापळा लावला. त्यावेळी मेफेनटर्माइन सल्फेट ही नशेची इंजेक्शन खरेदी आणि विक्रीसाठी आलेल्या तेजस महाजन आणि विवेक पाटील या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून नशिल्या इंजेक्शनच्या पंच्याहत्तर बाटल्या, दुचाकी आणि मोबाईल असं पावणे दोन लाखांचं साहित्य जप्त करण्यात आलं. त्यांना शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात दिलंय. नशेसाठी तरुणाई कोणकोणत्या मार्गाचा अवलंब करेल हे आता सांगता येत नाही.